कुंभोज येथील छत्रपती शिवाजीनगर, राजर्षी शाहूनगर, इंदिरानगर, जयप्रकाशनगर, स्वराज्यनगर तसेच पाण्याची टाकी परिसर व गावातील अन्य ठिकाणी असणारे प्रॉपर्टी कार्डधारक परंतु त्यावर त्यावरही महाराष्ट्र शासन असा उल्लेख असणारे तसेच शासकीय सनदधारक व गायरान क्षेत्र अतिक्रमण करून निवासासाठी घरं बांधून राहणारे अशा सर्वच नागरिकांनी आपल्या राहत्या घराची जमीन नियमित व्हावी किंवा गावठाण हद्दवाढ होऊन आपल्याच नावावरती व्हावी याकरिता व शासन दरबारी योग्य ती कारवाई होऊन आपल्या हक्काची जमीन आपल्या मालकीची करून घेण्यासाठी व त्यावरती पंतप्रधान घरकुल आवास योजना, रमाई आवास योजना व पुण्यश्लोक अहिल्यादेवी आवास योजना यासारख्या योजनांचा लाभ घेता यावा यासाठीचा ग्रामसभेचा ठराव गेल्या ग्रामसभेत मंजूर केला आहे. तो ठराव आपल्या सर्वांच्या वतीनं कैफियत मांडण्यासाठी व निवेदन देण्यासाठी आज कुंभोज येथील नागरिकांनी कोल्हापूर जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढला. ग्रामपंचायतीचे माजी उपसरपंच अजित देवमोरे, उपसरपंच आप्पासाहेब पाटील यांच्या नेतृत्वाखाली व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत सदर निवेदन जिल्हाधिकारी यांना देण्यात आलं. यावेळी कुंभोज परिसरातील पाचशेपेक्षा जास्त नागरिक उपस्थित होते. मराठी एस न्यूजसाठी कुंभोजहून विनोद शिंगे.
कुंभोज ग्रामस्थांच्या वतीने माननीय जिल्हाधिकारी, माननीय मुख्य कार्यकारी अधिकारी यांच्याकडे आम्ही गायरान कुंभोजमधील गायरान क्षेत्रातील निवासी अतिक्रमण करून राहणारी जी घर घरधारक घरवाले आहेत किंवा अतिक्रमणधारक आहेत यांच्या मार्फतीनं आम्ही निवेदन देण्यासाठी आलो होतो. कुंभोजमध्ये जवळपास तेराशेच्या आसपास हे अतिक्रमण करून घरं बांधून राहिलेले लोक आहेत. तर आमचं मागणी अशी होती की ह्या अतिक्रमणधारकांना जे काही असेसमेंट उतार्यावरती महाराष्ट्र शासन म्हणून जिथं मालकी हक्कात त्यांचे नाव लागतंय तर त्या जमिनीचं जे अतिक्रमणामध्ये जे क्षेत्र येतं तर त्याचं नियमानुकूल व्हावं शासनाकडं आणि त्या जमिनीचं शासकीय मूल्यांकन जे काय असेल ते आम्ही सगळे ग्रामस्थ भरायला आम्ही तयार आहोत. या मागणीसाठी आणि हे सूचना प्रशासनाला देण्यासाठी आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी साहेबांच्याकडं व जिल्हाधिकारी साहेबांच्याकडं आले असता त्यांना निवेदन आम्ही सुपूर्द केलं. पण माननीय जिल्हाधिकारी यांच्याकडून आम्हाला कोणताही सकारात्मक हे संवाद त्यांच्यापासून मिळालेला नाही आहे. त्यांचं म्हणणं असं आहे की राज्य कोर्ट ह्याच्याकडं सुप्रीम कोर्टाकडं असे आदेश आहेत की अतिक्रमण हे नियमानुकूल होणार नाही आहे. पण राज्य शासन वेळोवेळी जर जी आर काढतंय की अतिक्रमण नियमानुकूल व्हावं असं पूर्णपणे महसूल विभागाला व मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांना तसे वारंवार शासन निर्णय झालेले असताना देखील आमच्यावर हा अन्यायच आहे. कारण का गेले चाळीस पन्नास वर्षापासून आम्ही त्या जमिनीवर राहतोय, तिथं आदिवास आहे आमचा. आमच्या इथं विधानसभेचं इलेक्शनला, लोकसभेच्या इलेक्शनला, स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनला आम्ही मतदान करतोय, मतदान आमचं चालतंय, परंतु आम्हाला तिथं जी जमीन आहे जी शासनाची आहे त्याचं मूल्यांकन आम्ही द्यायला तयार आहे, तरीसुद्धा ती जमीन आमच्या नावावर करायची यांची इच्छा नाही आहे. यामध्ये पूर्णपणे आमच्या कुंभोज ग्रामस्थांच्यावर तसेच महाराष्ट्रातील जे काही गायरान क्षेत्रात निवासी अतिक्रमण राहिले त्यांच्यावर सगळ्यांच्यावर अन्याय आहे. शासनाने व प्रशासनाने प्रशासनाने यावर कोणता तरी मध्य काढून एक चांगला मार्ग याच्यावर काढावा अशी आमच्या सगळ्यांच्या वतीने विनंती आहे. नसेल तर येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या इलेक्शनवर आम्ही सर्वजण बहिष्कार टाकणार आहोत.
बहिष्कार टाकणार.
बहिष्कार.